निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Pathardi तालुक्यातील जवखेडे खालसा येथील कान्होबा मंदिरावरून मोठा वाद निर्माण होत आहे. हिंदू मुस्लिम वाद निर्माण होतो आहे. कान्होबा उर्फ तांबुळदेव देवस्थान वादाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी दिनांक सव्वीस रोजी पोलीस बंदोबस्तात धार्मिक विधी शांततेत पार पडला. आमदार संग्राम जगताप आणि आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते एका गटानं पूजा अर्चा करत आरती केली आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने नाथभक्तांनी उपस्थिती लावली. आरतीनंतर प्रसा प्रसादाचे देखील वाटप करण्यात आलं. सकाळी देवस्थानच्या ठिकाणी एका गटाकडून आरतीसाठी व पूजेसाठी आणलेलं साहित्य पोलिसांनी जप्त केलं होतं. मात्र नंतर आमदार जगताप व राजळे यांनी थेट गाभाऱ्यात जाऊन आरती केली आहे. वादग्रस्त पार्श्वभूमीमुळे प्रशासनानं तगडा पोलीस बंदोबस्त ठेवलेला होता. दुसऱ्या गटाला देवस्थान परिसरात येण्यास पोलिसांनी मज्जाव केला. यावेळी आमदार संग्राम जगताप व आमदार मोनिका राजळे यांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या.
आज अहिल्यानगर जिल्ह्यामधील पाथर्डी तालुक्यामधील आपलं एक असणारं कान्होबा देवस्थान म्हणजे नाथ संप्रदायाचं हे देवस्थान आहे आणि तिथं नाथ भक्त हे दर गुरुवारी महाआरती करता ज्यावेळेला सकाळच्या वेळेला येत असताना मागच्या गुरुवारी त्यांना मारहाण झाली, दगडफेक झाली आणि त्यांना या ठिकाणून पळून लावण्यात आलं. म्हणजे कुठेतरी या जिहादी प्रवृत्ती या आता आपल्या सर्व हिंदू बांधवांना देखील रोखण्याकरता एकत्रित येऊन कुठेतरी हे षडयंत्र असल्याचं काम देखील करतात. कारण अचानकरित्या असं कधी घडू शकत नाही की कुठेतरी कोणतरी अचानक आलं, अचानक काहीतरी घडलं. या लोकांनी अशा पद्धतीच्या प्रवृत्त्या या सातत्यानं आपल्याला कुठेतरी महाराष्ट्रामध्ये उदयास येत असताना पाहायला मिळतात. त्यामुळं कुठेतरी अशा प्रवृत्तींना आज कायदेशीररित्या ते आधार घेतात. कोणाचाही लक्ष नसताना त्या कोणाचंही लक्ष नसताना त्या कागदपत्रावरती नाव लावायचं, काही अधिकाऱ्यांशी संगनमत करायची आणि देवस्थानच्या ज्या जमिनी असतील, देवस्थान असतील त्या ठिकाणी आपला हक्क सांगायचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे त्याचा एक आज आपल्या सर्व हिंदू बांधवांना रक्षण देण्याकरता महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आणि दरवर्षी ही प्रथा दर गुरुवारी ही प्रत्येक आठवड्यामध्ये संपन्न होणार आहे. जर याला कोणी विरोध केला तर त्याला जशास तसे उत्तर देण्याकरता आमचा हिंदू एकत्रित येऊन या ठिकाणी उत्तर.
ते संतांची भूमी आणि नाथ पंथांचे मढी असेल, मायंबा असेल, आपला जवखेडे खालसा येथील कान्होबा देवस्थान आहे. तिथे मागच्या गुरुवारी जे आमच्या हिंदू बांधवावर हल्ला झाला, फक्त ते निमित्त मात्र आरतीसाठी होते, म्हणून अतिशय पवित्र भावनांची त्यांची भावना शुद्ध होती इथे, परंतु तिथे त्याला मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी विरोध केला, त्यांना मारहाण केली आणि कुठंतरी हिंदू बांधवांना वाटले की आता संघटित येऊन एकत्र येऊन इथल्या आपल्या ज्या पूर्वीपासूनच्या प्रथा परंपरा आहेत आरती ही सुरू केली पाहिजे, म्हणून आज इथे संत महंत आमदार संग्रामभाई जगताप सगळेजण आलेले आहेत. अनेक ठिकाणी आमच्या गोरक्षकांना हल्ले होतात, मागच्या वेळेस तिसगावला हल्ले, अशा प्रकारचा ठिकाणी एकत्र येऊन अशा प्रवृत्तीच्या विरोधात एकत्र येऊन.
उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी सर्व पंचक्रोशी जिल्हाभरातून आलेले सर्व भाविक भक्तांचे आभार मानतो.
घटनास्थळी अतिरिक्त फौज फाटा, पोलीस अधिकारी आणि स्थानिक प्रशासन सतर्क होतं. या वादावर तोडगा काढण्यासाठी याआधी महसूल व पोलीस प्रशासनाच्या दोन्ही गटांशी स्वतंत्र व संयुक्त अशा तीन बैठकांचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र कोणताही ठोस तोडगा निघालेला नाही. अशा स्थितीमध्ये आज एका गटानं कान्होबा उर्फ तांबुळदेव यांची पूजा करून आरती केली आहे. मोठ्या संख्येनं भाविकांनी सहभाग घेत शांततेत धार्मिक विधी पार पाडल्यानं प्रशासनानं सुटकेचा निश्वास टाकला आहे. Rajsatta news bureau, Pathardi. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.